हॅलो एव्हरीवन, आज पुन्हा एकदा आपण एक WeddingCardDesign करणार आहोत canvaचा यूज करून आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सगळे P N G material provide केलेले आहे. ठीक आहे, तर या प्रकारची आपली पोस्ट क्रिएट होणार आहे, त्यासाठी लागणारी P N G दाखवते. या प्रकारचा मी बॅकग्राऊंड क्रिएट केलेला आहे. ओके, त्यानंतर हे काही शेप्स आहेत जे वेडिंगसाठी लागतात, असे छान छान शेप्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओचा जो काही पासवर्ड आहे तो बोलून सांगितलेला आहे, तर तो व्हिडिओचा पासवर्ड तुम्हाला दोन स्टेपमध्ये सांगितला आहे. पासवर्डसाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे आणि दोन्ही पासवर्ड तुम्हाला एकत्र मर्ज करून ॲड करायचे आहे. ओके, तर सुरू करते मी ट्युटोरियलला. फर्स्ट ऑफ ऑल canvaमध्ये मी एक ब्लँक पेज घेते. आता जर तुम्ही canvaमध्ये डिझाईन करत असाल किंवा pixalabमध्ये करत असाल तर याची जी काही साईज आहे, canvaची जी साईज आहे ती पेजची साईज सांगते तुम्हाला. सर्वात पहिले याची जी, अ, विड्थ आहे, ओके, विड्थ, विड्थ किती आहे, थ्री थाउजंड पिक्सल आणि हाईट आहे फोर थाउजंड पिक्सल. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगते, विड्थ थ्री थाउजंड घेतली आपण आणि हाईट फोर थाउजंड घेतली. तुम्ही तुमच्या साईजनुसार घेऊ शकताय. ठीक आहे, बट तुम्हाला परफेक्ट अशीच डिझाईन करत असेल तर ही साईज घेऊ शकता. आता मी फर्स्ट ऑफ ऑल काय करते, आपला जो काय बॅकग्राऊंड आहे तो ॲड करून घेते आणि एकदा सांगते, बॅकग्राऊंड canvaमध्ये जर करत असाल तर सिंपल मी एक पर्पल कलर घेतलाय. ओके, आणि त्यामध्ये काही एलिमेंट्स असे या प्रकारे ॲड करून घेतलेले आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपला बॅकग्राऊंड क्रिएट झालाय. आता यावर जो काही शेप आहे तो ॲड करायचा आहे. तुम्ही कुठलाही शेप घेऊ शकता. जर तुम्ही गुगलवर सर्च करून इन्व्हिटेशन शेप वगैरे सर्च करू शकता किंवा मग canvaमध्ये डिझाईन करत असाल तर एलिमेंट्समध्ये पण तुम्हाला शेप मिळून जातील. ठीक आहे, आता मी सध्या जो काही मी तुम्हाला शेप प्रोव्हाइड केला आहे तोच घेते. ठीक आहे, हा शेप मी ॲड करून घेते पेजवर प्रॉपर मिडलला असा. ओके, आपला जो काही आहे बॅकग्राऊंड प्रॉपर असा क्रिएट झालेला आहे. तर मला तुमच्या सर्वांसोबत एक इन्फॉर्मेशन शेअर करायची होती. जे काही माझे सबस्क्रायबर आहेत त्याच्यातल्या काही जणांना ऑलरेडी माहिती आहे की मी ग्राफिकचे क्लासेस घेते, बट जे काही न्यू सबस्क्रायबर आहे त्यांना सांगू इच्छिते की मी ग्राफिकचे क्लासेस घेते, ग्राफिक डिझाईनचे, मोबाईल graphic design क्लासेस घेते. त्यामध्ये अशा प्रकारचे invitationcard तुम्हाला शिकवले जातात. हे P N G create कर-, करायला शिकवले जातात. तसेच बॅकग्राऊंड क्रिएशन शिकवलं जातं की प्रॉपर बॅकग्राऊंड कसं क्रिएट केलं जातं. तसेच अजून काही भरपूर मुद्दे आहेत जे काही ग्राफिकमध्ये कव्हर होतात, इंस्टाग्राम पोस्ट, लोगो आणि बरंच काही आहे. प्रॉपर क्लासची जी काही इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे ती येणाऱ्या भागांमध्ये तर नक्कीच येईल, बट मी शॉर्टमध्ये ही इन्फॉर्मेशन देते. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून क्लासबद्दल अधिक माहिती विचारू शकताय. आणि येणारी जी आपली बॅच आहे मार्चची, ती पाच मार्चला चालू होते आणि त्याचे ॲडमिशन चालू आहेत. ठीक आहे, ॲडमिशन आपले अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत चालू आहेत. तर जर कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर व्हॉट्सअपला मला मेसेज करून तुम्ही माहिती विचारू शकताय. की पहिले एक आपल्याला बाप्पांचा फोटो लागणार आहे. अशा पद्धतीने बघा, असा बाप्पांचा फोटो आहे, छान असा क्यूटसा, तो पण तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, मी प्रॉपर सेट करून घेते. ठीक आहे, मी सांगितलंय की सेट करताना स्क्रीन झूम करून घ्यायची आहे. Okay, done. आता मी यावरती श्री गणेशाय नमः वगैरे जी काय मी ऑलरेडी पोस्ट क्रिएट केली आहे तिथून टेक्स्ट सगळे कॉपी करून घेते. ठीक आहे, कारण आपली व्हिडिओ खूप मोठी होईल आणि आपला जो मेन कंटेंट आहे तो सांगायचा राहून जाईल. ओके, आता यामध्ये नॉर्मली मी, अ, पहिल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही माझ्या, अ, ओल्ड दोन तीन दिवसाच्या व्हिडिओ बघितल्या नसेल तर बघून घ्या, त्यामध्ये सांगितलंय की इथे टेक्स्ट कसा ॲड केला जातो. ॲड अ टेक्स्ट बॉक्स करून तुम्ही इथे काहीही हवा तो टेक्स्ट ॲड करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने आपण टेक्स्ट सगळा ॲड करून घेतलेला आहे, त्याला कलर फिल वगैरे देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर जे काय ब्राईड आणि ग्रूमचं नाव आहे ते ॲड करून घेतलंय, नवरदेव नवरीचं. ओके, त्यानंतर मी तुम्हाला हा शुभविवाहाचा जो P N G आहे तो दिलेला आहे. ओके, पण त्यामध्ये फक्त शुभविवाह असं लिहिलेलं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला टेक्स्ट टूलने यांचा सोहळा जर हवं असेल तर ॲड करून घेऊ शकतात. ओके, यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलरचा P N G दिलेला आहे, तुम्ही कलर चेंज करू शकता. ठीक आहे, जो कलर हवा तो डिझाईननुसार चेंज करू शकताय. त्यानंतर जे काही शेप आहे ते ॲड करायचे आहेत आपल्याला. हा जो काही शेप आहे बॅनर शेप, ठीक आहे, canva पण भरपूर शेप्स तुम्हाला बघायला मिळतील या प्रकारचे. अशा पद्धतीने आपण प्रॉपर ॲड करून घेतला. इथे एक हळदी समारंभ आणि विवाहस्थळ आपल्याला ॲड करायचे आहे. फर्स्ट पासवर्ड आहे वेडिंग कार्ड.
ठीक आहे, आपण हा सगळा टेक्स्ट ॲड करून घेतलाय आता. ओके, आता यावर आपल्याला अट्रॅक्टिव्हनेस आणण्यासाठी काही इमेजेस ॲड करावे लागणार आहे की जेणेकरून आपली डिझाईन थोडीशी अट्रॅक्टिव्ह दिसेल. ओके, टेक्स्ट पूर्ण पहिले सगळं ॲड करून घ्यायचा जो काही आपल्याला हवा आहे आणि त्यानंतर आपल्या इमॅजिनेशनने आपण आपली डिझाईन करू शकतोय. आता मी तुम्हाला रेडी टू यूज काही डिझाईन्स दिलेल्या आहे ऑलरेडी. ठीक आहे, अशा प्रकारचे नथ वगैरे जे काही आहे ते दिलेलं आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे, ते आपल्याला इथे असं ॲड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे, हे जी काय मंडोळीची P N G दिलेली आहे, ओके, ती तुमच्या हिशोबाने अशी ॲड करू शकतात तुम्हाला हवी तशी त्या पोर्शनमध्ये अशी प्रॉपर. ओके, अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर ही जी काही नथ दिलेली आहे ती मी एडिट केलेली इमेज आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला ज-, ज्या प-, जिथे हवी तिथे ॲड करू शकतात तुमच्या क्रिएटिव्हिटीने. ठीक आहे, मी या पद्धतीने ॲड करते अशी हाफ. ठीक आहे, आता इथे आपण दोन P N G आहेत ते ॲड करून घेऊ या पद्धतीने. असा तुम्हाला एक P N G दिलेला आहे मी ऑलरेडी, त्यालाच तुम्हाला सेम डुप्लिकेट कॉपी करून इकडे ॲड करायचं आहे आणि त्याला फ्लिप करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने ते दोन्ही तुम्हाला इथे सेट होणार आहे. इथे दोन डमरू ॲड करायचे आहेत. ठीक आहे, हे डमरू पण तुम्हाला मटेरियलमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. ओके, त्यानंतर जे काही सस्नेह निमंत्रणची P N G आहे, ओके, सस्नेह निमंत्रण, त्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करून इथे अशा पद्धतीने मी ॲड करते. ओके, अशा पद्धतीने तुम्ही ॲड करू शकता. आता आपला राहिला पोर्शन इथे बॉटमचा. ओके, या पद्धतीने इथे असा ॲडजस्ट करून घेते. सेकंड पासवर्ड आहे आपला टू झिरो टू फाय. त्यानंतर अशा पद्धतीने आपली डिझाईन प्रॉपररित्या बनवून झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय, बघा स्क्रीन झूम करून दाखवते मी किती एच डी लेवलची आपली डिझाईन क्रिएट झालेली आहे. अशा पद्धतीने ही नथची इमेज पण बघू शकताय तुम्ही, बघा. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला रेडी डिझाईन बघा भेटणार आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला ॲड करायचे आहेत. ओके, ज्या P N G आहे त्या तुम्हाला यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ जर informative वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much.